मथुरेचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस स्वतःच्या आई बापाला बंदिशाळेमध्ये ठेवून हे मी राज्य जात आहे. कोण आहे तिकडं?
प्रणाम प्रणाम महाराज.
आशीर्वाद आहे त्वरित hawaldar.
त्या झोपलाय, तुम्ही पण जावा.
खामोश!
मेरा ऊट.
अबे जाणं मच्छर काय कसा जात रे?
निम्मक हरामखोर आमच्या शिवात हे पाऊल पायचे चाल मतन पिले या हरामखोरची मुंडी जास्त ती.
अबे जाना रे.
थोडी गंमत करून पाहतो,
जातो जातो राम.
एक वेळ गंमत करून पाहतो. हरामखोर कुठल्या धुंदीमध्ये आहेत ते.
मेल्या ऊट.
अबे साले हैरान मत करताय साले मच्छर.
मच्छर हा इकडे मेला रे मच्छर.
राजांच्या चरणी प्रणाम.
आशीर्वाद बेटे आशीर्वाद.
प्रत्यक्ष कंस राजाच्या दरबारमध्ये कंसाचा अपमान होत चालला आहे.
हम मच्छर को ऐसा ही सलाम देते हैं.
महाराज, आमच्या राजावरती मोठं संकट पडलं आहे.
काय कोण शेणकेत पडलाय?
झालं वाटवलं मेल्या. शंकरांचा कोण पडलाय? हे गुरव आणि मालिका गप असलं असतं, जेसीबी आणून जेसीबी आणून शंकराच्या बाहेर काढलं नाही असता.
अरे जेसीबी काय, मला शेणकेत पोहायची सवय आहे. मला ऐकायला शेणकेत पडलाय म्हणून मी धावत आलो.
पटीला
मेल्या पुन्हा येऊ नकोस. थोबाड ध्यान करीन तुझा. हा
अजून कंस राजांचा आवाज यांच्यावर जाऊ शकत नाही. प्रत्यक्ष माझ्या दरबारामध्ये माझा अपमान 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 होत चालला आहे. हरामखोर चिंदोडा चिंदोडे करीन. या कंसाचं नाव ऐकताच देव देवता ऋषी मुनी आणि थरथर थरथर कापतात. आणि दीड दर्जे नोकर आमच्या दरबारामध्ये आमचा अपमान करतात. अजून एक वेळ गंमत करून पाहतो.
मेला ऊट.
महाराज,
बाद में मच्छर आहे.
गरीब शेतकऱ्याच्या पत्नीला गुंडाळा पुरवलाय. त्या गरीबाने काय करावं महाराज?
त्याला दुसऱ्याची द्यायची,
हा फुकट पडला तुझं झालं वाटतो तो दुसऱ्याची द्यायची.
दुसऱ्याने काय करा महाराज?
त्याला तिसऱ्याची द्यायची, हरामखोरा तुझी द्यायची.
तिसऱ्याने काय करा महाराज?
काय फरक पडतो?
जमाई! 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 जमाई!
हा भुंगा कोणतरी आलेला आहे, हा मला चावतोय, पण मी त्याला पकडल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच पकडणार. हा, तू किती लपवायचा प्रयत्न कर. हा माझ्या चावला की हो, इथं चावला, इथं चावला, सगळीकडे चावतोय. या भुंग्याला पकडल्याशिवाय.
हरामखोर,
आलाय आलाय, थांबा थांबा थांबा.
बेशरम, निर्लज्ज, नाही हरामखोरा.
हा थांबा थांबा, बसलाय बसलाय. गेल्या वाटोला तुझं होय, तुझं वाटोला करीन मी. हा तुझं तुला मी सोडणार नाही, तुला मी कापून कापून काढीन.
हरामखोर, बेशरम, नाही हरामखोरा, कुठल्या संगतीमध्ये आहे?
अरे बापरे बापरे बापरे, तुमच्या चरणी माझा प्राण जातोय. याला भुंगा ना मोठा घुंगुना
शिपाई, जोडीचा hawaldar कुठे आहे?
इथं आता होता कुठे गेला?
मेल्याचं वाटोळ झालं.
शिपाई, इकडे, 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 इकडे.
मेला खातो काय माहित नाही.
तुम्ही कोणाला मारणार? अरे कोणाला मारणार?
मी तुम्हाला कसं बोलू?
इकडे, इकडे.
महाराज, ही केस संपलेली आहे.
मेला आयशीच्या पोटात कसं ना
शिपाई, इकडे, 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 इकडे.
तुम्हाला नव्हं.
बेशरम, हरामखोर, आमच्या दरबारात
मेला हात मोडतील. मेला तर वाटला पण माहित नाही काय बघतो
नाही हरामखोर, इकडे, इकडे, इकडे.
फाटलं फाटलं. मेला हात मोडला तर व्यवस्था.
कोणा महाराज इकडे.
तो ह्या मेल्याला.
या कंसाचं नाव ऐकतोस? अरे देव दानव मानव.
अहो शिमगा आहे ना, शिमगा आहे, फटाकडे लावणारच ना, कोणी पण लावा असं तरी आपल्या दारात फटाकडे लावतातच. पण मी काय म्हणतो महाराज, ह्या लवंग्या फटाकड्या फिटीक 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 कशा लावताय? अहो लवंग्या लावण्यापेक्षा एखादा टाउन बॉम्ब लावा, जाऊ दे धूम.
इकडे इकडे. आज आपल्या दरबारामध्ये कोणता चमत्कार घडला?
चमत्कार चमत्कार सर्वात मोठा चमत्कार घडला महाराज, पावसानं वाडा चालला.
कोणता घडला? कोणता चमत्कार घडला? इकडे. पावसाने वाडा झाला कसा?
मी सांगेन तसा.
आमच्या दरबारमध्ये आम्हाला उलटे उत्तर.
इथं नाही धरायचं.
लवकर सांगा, पावसाने वाडा झाला कसा?
सांगतो ना महाराज, माझा मोठा मुलगा मुंबईवरून आला शिमग्यासाठी. मोठा म्हणजे माझ्या एवढा खालोखाल आहे. आणि त्याने एवढा मोठा बॉक्स आणला होता. नाही क्वार्टर नाही, त्याचा क्वार्टर म्हणून हुमरवण्याला गेला तुम्ही. अहो फटाकड्यांचा माझ्या सर्व मुलांनी फटाफट फटाफट लावल्या. त्यापैकी एक पावभर शिल्लक राहिला होता. माझ्या लास्ट नंबर मुलीनं गवताच्या वाड्याच्या शेजारी लावला आणि त्याच्या शिंतोड्या वर उडाल्या आणि गवताच्या वाड्याने पेट घेतला. म्हणजे पावसाने वाडा झाला बेटा.
शाबास, महाज्ञानी पंडित आहेस, महाज्ञानी पंडित.
मी तुमच्या बापाप्रमाणे आहे.
नालायक, काय रे दरबार कंस राजाचा हराम.
इथं सोडून बोला.
इकडे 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 इकडे
तुम्हाला नाही शपथ नाही, नाही नाही शपथ नाही. मेल्या आदल्या बाजूला मेला लागतो आदलं लागतं तर आदलं लागतं, आई शपथ लागतं.
इकडे शिपाई, इकडे इकडे शिपाई,
ए माझ्या पाठीमागे राहा.
मेल्या माझ्या बापसारखं दिसतो, बापसारखं, हो बापसारखं दिसतं म्हणून
शिपाई, इकडे काय इकडे इकडे
मेला आहे, एवढा सबंध मेला आहे, मारतोय, लय मारतो.
इकडे इकडे शिपाई.
झालं मेला.
काय रे खराब.
माझा बापू पण असा करतो ह्या पाय आणि ह्या पायाने मी करतो.
इकडे इकडे इकडे.
अरे मोडून मोडून दांडकं मारून मारून दांडकं म्हणतो.
पण मेला बापूस पण सकटून ह्या पण सकटून दगड कसं मारिता.
का चौकशी करा,
हा
मेला हाय हाय एवढासा नाही खातो काय माहित नाही.
चौकशी करायचं मी. काय रे? इकडे इकडे.
गिरणीवरचा भुसा मेल्या खातो काय?
मेला नवस करतो देवाला,
त्या भांबेडच्या गिरणीवरचा भुसा खातो.
पण मेला ताकद नाही आहे.
का करतो?
नाही डिशुम डिशुम करून माझं कपडा ना ते फाटलं
मग म्हातारीला सांगूया सकाळी शिवायला.
आणि मेला उद्या काय उठायला येतो नाही.
आता मी एक काम करतो, त्यांनी कामगिरी सांगितलेली आहे आपल्याला.